Marathi निबंध majha awdata kheladu। मानवी जीवनात खेळाला महत्त्वाचे स्थान आहे. त्याचा शारीरिक आणि मानसिक विकास खेळातून होतो. क्रीडा क्षेत्रात अनेक मानवी गुण विकसित होतात. अशा प्रकारे क्रीडा शिक्षणामुळे मानवी प्रगतीला हातभार लागतो. परिचय. फुटबॉल मुझे शुरू से ही रहा है. ध्यानचंद हे हॉकीमध्ये जगप्रसिद्ध आहे, तसे पेलेचे नाव फुटबॉलच्या जगात प्रसिद्ध आहे. प्रसिद्ध शास्त्रज्ञ थॉमस अल्वा एडिसन यांच्या नावावरून पेलेच्या वडिलांनी आपल्या मुलाचे नाव एडसन अरँटेस डो नासिमेंटो ठेवले. फुटबॉल खेळात पेले यांचे योगदान मोठे आहे. पेले हे दक्षिण अमेरिकेतील ब्राझीलचे रहिवासी होते. त्यांचा खेळ ब्राझील आणि लॅटिन अमेरिकेचा खेळ म्हणून ओळखला जातो. पेलेच्या फुटबॉलने ब्राझील, अर्जेंटिना आणि पॅराग्वेसारख्या जगातील अनेक देशांना कीर्ती आणि सन्मान मिळवून दिला आहे. लहानपणापासूनच फुटबॉलची आवड. पेलेला फुटबॉल खेळण्याची आवड लहानपणापासूनच होती. ब्राझीलमधील बोरू या लहानशा गावात एक गरीब कुटुंब झोपडपट्टीत राहत होते. या कुटुंबात जन्मलेले पेले कागदाच्या तुकड्यांमध्ये मोजे भरायचे आणि गोळे बनवायचे. ते चहाच्या दुकानात काम करायचे. 16 जुलै 1950 रोजी ब्राझीलने फिफा वर्ल्ड कपचे आयोजन केले होते. रिओमध्ये ब्राझीलचा सामना उरुग्वेशी झाला. उत्तरार्धाच्या दुसऱ्याच मिनिटाला ब्राझीलच्या फॉरवर्ड फ्रिकाने विरोधी संघाविरुद्ध गोल केला. मात्र त्यानंतर उरुग्वेने दोन गोल केले. अंतिम स्कोअर उरुग्वे 2, ब्राझील 1 होता. आपल्या वडिलांना रडताना पाहून पेलेने त्यांना विश्वचषक जिंकण्याचे वचन दिले. त्यावेळी पेले 9 वर्षांचे होते. फुटबॉल आणि पेले. पेले यांना फुटबॉल आणि फुटबॉलला पेले म्हणणे अयोग्य नाही. आपल्या 2 दशकांच्या कारकिर्दीत पेलेने फुटबॉलला आश्चर्यकारक उंचीवर नेले आहे. त्यांचा विजेसारखा वेग, चित्त्यासारखी चपळता, चेंडू छातीवर ठेवून पुढे सरकणे, अप्रतिम ड्रिब्लिंग आणि चेंडू हेडरद्वारे गोलमध्ये नेण्याची कला हे पेलेचे वैयक्तिक कौशल्य म्हणता येईल. 1958च्या विश्वचषक फायनलमध्ये स्वीडन 1 गोलने पुढे गेला, कारण ब्राझीलने 5-2ने अंतिम सामना जिंकला. यातील दोन गोल पेलेने केले. त्यावेळी तो 17 वर्षांचा होता. फुटबॉलपटू आणि लेखक. पेले त्यांच्या फुटबॉल खेळासाठी प्रसिद्ध आहेत. त्याच्यामुळे दक्षिण अमेरिका आणि ब्राझीलला प्रशंसा आणि प्रसिद्धी मिळाली आहे. पेले हे उत्तम खेळाडू होते. ते उत्तम लेखकही होते. फुटबॉलमधून निवृत्ती घेतल्यानंतर अनेक वर्षांनी पेले यांनी त्यांचे आत्मचरित्र लिहिले. त्यात त्यांनी आपल्या बालपणीच्या गरिबीचा उल्लेख केला आहे. चहाच्या दुकानात काम करणे आणि सॉक्समध्ये कागदाच्या तुकड्यांपासून बनवलेले गोळे खेळणे. पेले यांचे दुसरे पुस्तक पेले: व्हाय सॉकर मॅटर्स देखील प्रकाशित झाले. समारोप. पेले हा फुटबॉलला पर्याय आहे. आपल्या ताकदीचा आणि खेळाचा वापर करण्याच्या कलेतून पराभव जिंकण्याचे शिखर गाठून गाथेचे नाव कमावले आहे. फुटबॉल खेळावर प्रेम करणारा कोणीही पेले यांना कधीही विसरू शकत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.